Bharat Buildathon दोन हजार पंचवीस या उपक्रमात आम्ही जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा बोटोणा इयत्ता सातवीतील विद्यार्थी खुशाल प्रशांत तोनसे आणि मी विजय सतीश इरगडे सादर करीत आहोत कृषीविषयी आधारित शेती सुरक्षा व बहुउपयोगी यंत्र. समस्या: शेतात पिकावर होणाऱ्या मानवी तसेच प्राण्यांच्या घुसखोरीमुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. तसेच पिकाला कधी व किती पाण्याची आवश्यकता आहे ही समस्या आम्हाला शेता ही समस्या आम्हाला निरीक्षणातून समोर आली आहे. त्यामुळेच या समस्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक संकटाला मात द्यावी लागते. तसेच शेतकऱ्याची वर्षभराची मेहनत पाण्यात जाते. आज ही समस्या प्रत्येक शेतकऱ्याला येत आहे.
या सम या समस्येवर उपाय. आम्ही बनवलेले यंत्र शेतातील पिकांवर होणाऱ्या मानवी तसेच प्राण्यांच्या घुसखोरीपासून पिकांचे रक्षण करते आणि मातीची आर्द्रता शोधण्यास मदत करते. चला तर आता हे यंत्र कसे काम करते हे पाहू. हे यंत्र शेतातील मध्यभागी मातीत उभे करायचे. या यंत्राच्या वरच्या भागास आम्ही P L P I R motion detector sensor module बसवले आहे, जे की या यंत्राच्या जवळ असलेल्या प्राणी, पक्षी किंवा मानवी हालचाल झाल्यास बजर वाजवेल आणि या यंत्राच्या या यंत्रामुळे पीक आणि ते प्राणी तिथून भीतीपोटी निघून जाईल, जे यामुळे ज्या त्यांच्यामुळे होणारे पिकांचे नुकसान होणार नाही.
याच्या जवळ आल्यास हे चालू होते. बजर वाजते.
यानंतर या यंत्राच्या खालच्या टोकास आम्ही soil moisture moisture detector बसवले आहे, जे की माती शेतकऱ्याला मातीची आर्द्रता शोधण्यास मदत करते.
moisture detector बसवले बसवला.
आणि
जनता.
जर मातीची आर्द्रता कमी असेल आणि पिकाला पाण्याची आवश्यकता असेल तर हे सेन्सर इंडिकेटर असलेला लाईट सुरू करेल आणि शेत ज्यामुळे शेतकऱ्याला समजेल की आता पा आता पिकाला पाण्याची आवश्यकता आहे. धन्यवाद.